नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बाळाला जन्मानंतर आंघोळ केव्हा घालावी. पूर्वी बाळांना त्यांच्या जन्मानंतर लगेचच त्यांची पहिली आंघोळ दिली जात असे, पण ही प्रथा आता पाळली जात नाही. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार तुम्ही तुमच्या बाळाला आंघोळ करण्यासाठी किमान 24 ते 48 तास प्रतीक्षा करावी. बाळाला आंघोळ द्यायची घाई करू नये. तुम्ही जितके जास्त वेळ थांबाल तितके चांगले. बाळांना दररोज आंघोळ करणे आवश्यक नसते. बाळाची नाळ पूर्णपणे बरी होईपर्यंत आपण थांबावे. जर आंघोळ घालायची असल्यास स्पंज बाथ तुम्ही देऊ शकता. बाळाचा चेहरा आणि हात किंवा गुप्तांग स्वच्छ करण्यासाठी पांढरा मऊ वॉशक्लोथ तुम्ही वापरू शकता. आंघोळ लवकर न घालण्याचं कारण असं आहे, बाळाचा जन्मानंतर त्वचेवर जो पांढरा थर असतो तो निघून जातो, त्याला आपण व्हर्निक्स म्हणतो. हा पांढरा पदार्थ प्रथिनांनी भरलेला असतो, जो बाळाला जन्मावेळी होणाऱ्या विविध प्राणघातक जीवाणूंच्या संसर्गाशी लढण्यास मदत करतो, जसे की मेंदूज्वर, निमोनिया इत्यादी. व्हर्निक्स तुमच्या बाळाचे संरक्षण करण्यासाठी एक ढाल म्हणून काम करते आणि आंघोळ केल्याने ते दूर होऊ शकते. त्याशिवाय तुम्ही तुमच्या बाळाला आंघोळ घातल्यास त्याचे तापमान आणखीन कमी होऊ शकते आणि त्याला हायपोथर्मियाचा धोकासुद्धा होऊ शकतो. जर तुम्ही जन्माच्या काही तासानंतर लगेचच आंघोळ घातली तर त्यामुळे रक्तातील साखरेची पातळीसुद्धा कमी होऊ शकते. तर मित्रांनो, या गोष्टी लक्षात घेताच आपण आपल्या बाळाला जन्मानंतर किमान 24 ते 48 तासानंतरच आंघोळ घालावी. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.